आपल्यासोबत जोंधळे नावाचे या ठिकाणी गृहस्थ जोडले गेलेले आहेत मग त्यांना नक्की या सर्व पार्श्वभूमीवरती नक्की काय वाटतं हे जाणून घेणं गरजेचं आहे मामा आपण इतकी वर्ष या संगमनेर तालुक्यात राहत आहात एकूणच आपण जर संगमनेर तालुक्याचा विचार केलात तर आता ज्या जिल्हा परिषद ज्या निवडणुक्या लागलेल्या आहेत या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं की कोणाचं राजकीय वर्चस्व जास्त आहे पण मला ते थोरातांचं वर्चस्व जास्त वाटतं मला माझे आमदार थोरात पण त्यांचं वर्चस्व जास्त असण्यामागचं कारण असं तुम्हाला स्पेसिफिक काय वाटतं तर मला असं वाटतं त्यांच्या आता पाठीमागच्या काळामध्ये सगळ्या संस्था त्यांच्या ताब्यात होत्या आतापर्यंत तालुक्यातल्या ज्या आहे त्या सगळं ग्रामीण संस्था हे सगळं त्यांच्या आणि कारखाना साखर कारखाना त्यांच्या ताब्यातच आहे बी तर गेले जवळजवळ चाळीस पंचेस वर्षापासून आमदार बाळासाहेब थोरात हेच आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून गावात पाणी पुरवठा असेल बाकी विकास काम असतील रस्ते असतील शिव रस्ते असतील यांच्यामुळेच गावचा विकास हा बहुतेक झालेला आहे तुम्हाला काय वाटतं बाळासाहेब यांनी फक्त राजापूरचा विकास केला की संपूर्ण तालुक्याचा जिल्ह्याचा विकास केला तुम्हाला काय वाटतं आता सर्व तालुक्याचे आमदार असल्यामुळे सर्व तालुक्याचा विकास करणं हे साहजिक आहे त्यांनी त्याप्रमाणे तो विकास केलेला आहे बरेचसे पाण्याचा प्रश्न असतात प्रत्येक गावात पाण्याचा प्रश्न आहे असे कोणते गाव आहे कोणते तालुका आहे ज्यामध्ये बाळासाहेब यांनी काम केलंय आता महत्त्वाचा प्रश्न पाण्याचा प्रश्न आहे आता निळुंड्याचा प्रश्न निळुंड जे धरण आहे ते साहेबांनी जवळजवळ पहिले एक रा आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिले एक उदाहरण आहे प्रथम पुनर्वसनग्रस्तांना प्रथम नोकऱ्या त्यांच्या जमिनी गेल्या त्यांना जमिन्या मिळून जमिनी मिळवून दिल्या व शासकीय नोकऱ्या असतील बाकी इतर साखर कारखान्यात त्या सर्व धरणग्रस्तांना कामं करून कामं कामाला लावून त्यांची ज्या जमिनी त्यांचा त्यांचा मोबदला त्यांना मिळाला त्यांनी स्वतःची पाच एकर जमीन साहेबांनी स्वतःची पाच एकर पुनर्वसनासाठी दिली व इतर बऱ्याचशा गावात आमच्या गावाचं उदाहरण झाल्यानंतर आमच्या गावाची जवळजवळ एकशे ब्याण्णव एकर जमीन असेल जवळा असेल तिथं दोनशे एकर दोनशे एकराच्या पुढं त्या जमिनीला पुनर्वसन असं मंगळापूर असल चिखली असेल आसपासच्या गावाला जे पुनर्वसन होतं आज कोट्यवधी रुपयाच्या किमतीच्या जमिनी शेतकऱ्यांच्या साहेबामुळं वाचल्या त्याच्यामुळं साहेबांनी हे काम साहेबांनी हे काम केल्यामुळं बऱ्याचशा लोकांचे समाधानाचं वातावरण आहे पण अपघाताने आता मागच्या वेळेला विधानसभेला झाले असेल यांनी काय तापा देऊन या लाडक्या बहिणीचा प्रयोग करून इतर म्हणजे मतदा मद्द, मतदारांना ला, लालची करून आत्ता ते मतदान त्यांचं होऊन गेल्यानंतर त्यांना बऱ्याचशा लोकांचे ज्या लाडक्या बहिणी त्यांचे पैसे बंद झाले जे संजय गांधी इतर योजना असतील विधवा परितक विधवा परितकता आता हे काही कामं आम्ही पहिले करीत होतो मी संजय गांधीचा जवळजवळ नऊ ते दहा महिने मी अध्यक्ष होतो संगमनेर तालुक्याचा त्या काळात आम्ही जी कामं केली त्याच्यानंतर जवळजवळ आता एक दोन वर्षापासून संजय गांधीचं ऑफिसमध्ये जवळजवळ कुत्र खेळ म्हणजे उंदरं खेळतात काही कामही करत नाही कुणी काहीच करत नाही फक्त हे करील ते करील असंच चाललेलं आहे तुम्हाला काय वाटतं इतक्या मोठ्या व्यक्तिमत्वाचं त्या ठिकाणी पराभूत कशामुळे झाला असेल त्याला कार्यभूत काही तुकाराम साहेबांनी सांगितले गावागावात राजकारणात काही काही आहे सकारात्तुकाराम साहेबांचा पराभव असं ते असेल दुसरं लाडकी बहीण असेल जे खोटे निगेटिव्ह पसरवले जे धर्माच्या धर्माच्या नावाखाली इकडे तिकडे हे केले त्याच्यामुळे थोडंसं त्याच्यामुळे तो परिणाम झालेला आहे आणि त्याच्यानंतर आता एवढ्यात आता जवळजवळ बरेचशा आता साऱ्या महाराष्ट्रामध्ये जे खोटं मतदान झालं सर्व हे झालं त्याच्यामध्ये सुद्धा साहेबांना तो फटका बसलेला आहे आता काही दिवसानंतर जिल्हा परिषदांच्या निवडणूक चालवणार आहे तर एक सामान्य व्यक्ती म्हणून तुम्ही मतदारांना काय संदेश देऊ इच्छिता सामान्य व्यक्ती म्हणून आम्ही हेच सांगणार लोकांना तर आता जे झालेल्या चुका त्या करू नका कारण आता पोहोत जे आता एक वर्षापासून जे आता जे सत्ताधारी पक्ष आहे आता सत्ताधारी जे काम आहेत यांच्यामुळं फक्त आश्वास नाही मोकळे आश्वास नाही तर शेतकऱ्यांच्या आता पाहता कांद्याला भाव नाही कशाला भाव नाही जे आता जे पाऊस पडला त्याच्यामध्ये नुकसानी झाली त्याच्या कोणत्या लक्ष नाही तटपुंजी तटपुंजी मदत असल्यामुळे काय शेतकऱ्याला त्याच्यामध्ये त्याची वैतीसुद्धा सुद्धा होणार नाही त्या पैशामध्ये त्याच्यामुळे आता लोकांनी सर्व सावध राहून जे आपल्या साहेबांमागे खंबीर राहणं हे गरजेचं आहे असं आमच्यासारख्या सर्वसामान्याला वाटत तुम्हाला काय वाटतं बाळासाहेब थोरातांचा पराभूत झाल्यानंतर सुद्धा ते जनतेसाठी काम करत आहे की नाही तुम्हाला काय वाटतं काम करणार ते कर्तव्य त्यांचं ते आता तर जोमानी कामाला लागले ते काम करणारच ते मग सामान्य ग्रामस्थांना भेटण्यासाठी ते येतात की नाही ते महिना पंधरा दिवसात राजापूरला व इतर खेडेगावामध्ये जे काही कामं कोणतं दुःखी जाणता कोणतं अंत्यविधी झाले कोणते भेटायला येतात ते काही काम कामं सार्वजनिक कामं असतील कसे असतील ते येतातच शेवटी तुम्ही सामान्य नागरिकांना काय संदेश देऊ इच्छिता सामान्य नागरिकला ना ना, आता थोड्या वेळ सांगितलं ना मी तेच ना मग आता साहेबांबाग खंबीरपणे उभे राहण्याची आपल्याला गरज आहे आता पंचायत समिती बाकीच्या निवडणुका येतील याच्यामध्ये नगरपालिका आहे याच्यामध्ये साहेबामागे खंबीरप्रमाणे उभे राहिले पाहिजे आपण जसं की आपण पाहिलं की बाबांनी खूप ठामपणे आणि सकारात्मकपणे आपलं मत व्यक्त केलेलं आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी